नमस्कार मित्रांनो, dnyaneshwar Jadhav Vlog चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही जात आहोत अकलूजला, हॉस्पिटलचं काम आहे. माझ्यासोबत येत आहे ताई. तरी हा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू बघा. तर आता मी चहा बनवतोय, तुम्हाला चहा दाखवतो. आता लवकरच चहा वगैरे पिऊन आम्ही निघणार आहे. तर तुम्ही हा ब्लॉग आमच्यासोबत नक्की बघा. तर चला मित्रांनो, चहा पिऊन झाल्यानंतर मी आलो होतो बाहेर, कारण मला घेऊन जायचा होता नाश्त्यासाठी घरी डोसा आणि मेदूवडा सांबर. तर हे भैया बनवत होते. मित्रांनो, इथं ठेवलेले जे दिसत आहेत मेदूवडा सांबर ते एकदम थंड झाले होते. ताईसाठी तर एकदम चमचमीत डोसा तयार झाला होता, पण माझ्यासाठी जो मेदूवडा सांबर होता ते एकदम थंडगार होते. तर मी त्या भैयाला सांगितलं की तुम्ही मला गरम दुसरेच बनवून द्या. मित्रांनो, तर भैयानं आपलं ऐकलं आणि आपल्यासाठी गरम गरम मेदूवडा काढून दिलेला आहे आपल्याला. आता हे पार्सल घेऊन आपल्याला जायचं आहे घरी. तुम्हाला एकदा भैयाचा या स्टॉल दाखवतो. तुम्हाला जर यायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला डिटेल्स नक्की पाठवतो. तर मित्रांनो, फायनली मी घरी आलेलो आहे आणि ताटामध्ये घेतलेलं पण आहे. तिकडे तुम्हाला दाखवतो मी, चटणी आहे यामध्ये आणि या साईडला सांबर आहे आणि चार मेदूवडे. तर मित्रांनो, इकडे चालला होता पियुष, अन्वीचा वेगळाच खेळ. अन्वीला करायचा होता डान्स, पियुष वाजवत होता संबळ. बाहेरचं वातावरण कसं आहे, एकदम ऊन पडलंय आज, पाऊस जरा पण नाही आहे, एकदम कडक ऊन पडलंय.
जायला अकरा बारा वाजायचा.
हा हा आता लांब किती, आता अकरा वाजलेत, जायला दोन वाजतील, दीड दोन.
साडे दहा झाले. हा,
आता लांब आहे ते का जवळ आहे?
घ्या लवकर नंबर तर.
हा आता नंबर काय तिथं येते का नंबर, तिथं उगं बसावं लागते तासभर.
लावला का सकाळी नंबर? लावला का पण?
लावला नंबर सकाळी सहाला लावला. आता बघू जाऊन यावं पावसा पाण्याचं.
फरक वाटला का काय तिला?
हा फरक कुठला आज करणार आहे ते. कुठे चाललाय तुम्ही? बाय पिल्लू, बाय शबर, परी जावा, परी ए पिल्लू जावा, तो का आजीकडे जावा, जावा लवकर, जावा लवकर. निघालो आहोत मित्रांनो, ताई तिकडून येते. आता आम्ही निघालो आहोत, तुम्ही कंटिन्यू व्लॉग बघत राहा. तर चला मित्रांनो, खूप लांबचा प्रवास आहे, एकशे वीस किलोमीटर इथून अकलूज आहे. तर आपल्याला आता जायचं आहे. तर पहिलं गाडीमध्ये हवा आहे की नाही चेक करावं म्हणलं, तर हवा भरत आहे. आता आम्ही निघतोय.
मित्रांनो, सोलापूर पुणे हायवेवरती रस्त्याचं काम चालू आहे. हा रस्ता महाराष्ट्राच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आहे. हजारो वाहनं रोज या मार्गाने धावतात मित्रांनो. पण सध्या या रस्त्यावर मोठं काम सुरू आहे. रोड वायडिंग म्हणा किंवा रस्त्याचे काम, पुलाचे काम, फ्लायओव्हरही उभारले जात आहेत. मित्रांनो, खूप मोठ्या प्रमाणात रोडचं काम चालू आहे. किमान पाच किलोमीटर आता आम्ही पुढे आलोय, तर पुलाचं काम आणि रस्त्याचं काम एकदम जोरदार चालू आहे. तुम्ही बघू शकता तिकडे मोठे मोठे ते किर्यान पण लावलेले आहेत आणि जे सी बी चालू आहेत. भरपूर असं काम एकदम जोरात चाललं आहे. इकडे बघा, पुलाचं एकदम व्यवस्थित काम चालू आहे इकडे. मित्रांनो, इकडे अकलूज साईडला तुम्हाला केळीच्या बागा भरपूर दिसतील. केळी म्हणा, द्राक्षे म्हणा, इकडे खूप पाणी आहे, त्यामुळे इकडं बागा खूप आहेत. मित्रांनो, फायनली आम्ही हॉस्पिटल जवळ आलेलो आहोत. तर मित्रांनो, हे हॉस्पिटल आहे, हे अजिंक्य स्किन क्लिनिक आहे. येथे प्रत्येक गोष्टीची बेस्ट ट्रीटमेंट केली जाते, म्हणून आम्ही इथं सोलापूरवरून आलोय. आतमध्ये आल्यानंतर तुम्ही बघू शकता मित्रांनो, गर्दी एवढी नाही आहे, पण स्किनचे प्रॉब्लेम असे असतात की त्याला टाइम लागतोच.
मित्रांनो, आम्ही एक वाजता पोहोचलो होतो. आता आम्हाला येऊन एक तास झाला होता, दोन वाजले होते, तरी पण अजून आमचा नंबर आला नव्हता. मित्रांनो, तीन वाजले होते तरी पण काही आमचा नंबर येत नव्हता आणि दुसरे जे लाईनमध्ये बसले होते ते तर खुर्चीवरतीच झोपी गेले होते. तुम्ही बघू शकता, इतका वैताग आला होता. तरी टी व्हीला तिकडे जरांगे पाटलांची न्यूज चालू होती, त्यामुळे ठीक आहे, अजून मन कसं तरी रमत होतं. मित्रांनो, बसून एवढा कंटाळा आला होता की म्हणलं चला थोडा तुम्हाला बाहेरचा व्ह्यू दाखवतो. तर मी हॉस्पिटलच्या बाहेर येऊन व्ह्यू बघत होतो. तिकडं बालाजी रेस्टॉरंट दिसत होतं, तर म्हणलं चला जाऊन तिकडं काहीतरी खाऊन येऊया, कारण हॉस्पिटलचं तर काय दिसत नव्हतं, लवकर नंबर येईल असं वाटतच नव्हतं, वैताग आला होता इतका. मित्रांनो, आता तुम्हाला काय सांगायचं आहे, माझा तर मूड असा झालता की आता भांडण करावं, कारण चार वाजले होते तरी पण नंबर येत नव्हता. इतकी चीड आली होती, आता दुसरा पर्याय नव्हता भांडण करण्याची. मग काय मित्रांनो, मी गेलो स्टाफपाशी, त्यांना विचारलं की आता किती टाइम लागणार आहे, आम्ही सोलापूरवरून आलेलो आहोत, ताईला ड्युटी असते आणि जर तुम्ही आता आम्हाला लवकर नाही घेतलं तर मी मध्ये सरांशी बोलणार आहे. तर हे टकलं तर डोक्याला हात लावून खाजवत होतं, याला पण विचार पडला होता आता, कारण माझा पण मूड एवढा खराब झाला होता. तर त्याने लगेच इकडच्या माणसाने चिठ्ठी काढून दाखवली आम्हाला, की सांगत होता बघा आता मी तुमचा नंबर घेतोय, आता तुमचा नंबर येईलच, तुम्हाला घेऊया, कारण तिथं ऑपरेशनसाठी पण टाईम जाणार आहे. तर फायनली मित्रांनो, भांडण केल्यावरती आम्हाला आतमध्ये घेतलंच. मित्रांनो, इकडे ऑपरेशनसाठी सुरुवात झाली होती आणि इकडे जोरदार पाऊस पण येत होता, तुम्हाला दाखवतो मी. आता आमची मुश्किल एवढी वाढली होती की आता आम्हाला पर्याय नव्हता दुसरा. आता पावसात भिजतच आम्हाला गावाकडे जायचं होतं सोलापूरला आणि सात वाजायला आले होते. तर फायनली मित्रांनो, सगळं काही झाल्यानंतर आता आम्ही निघणार होतो सोलापूरसाठी, तसंच पावसामध्ये भिजत.
तर फायनली मित्रांनो, आम्ही सोलापूरमध्ये पोहोचलोय. ज्या वेळेला अकलूजमध्ये होतो मित्रांनो, इतका पाऊस होता, तिथून पार सोलापूरपर्यंत भरपूर पाऊस होता. तुम्हाला मी सकाळी व्हिडिओमध्ये दाखवलं होतं, आपल्या इथं एवढं ऊन होतं, त्याच्यामुळं म्हणलं की आता चला रेनकोट वगैरे घ्यायची काय गरज नाही, आपण असंच जाऊया आणि लवकर येऊया. तर तिथं पण हॉस्पिटलमध्ये एवढा वेळ गेला, कुठलंही काम लवकर झालं नाही. तर सात वाजले आणि एवढा पाऊस वरून येत होता. तर नंतर येणारा ब्लॉग आपल्याला करता आला नाही, कारण पाऊस इतका चालू होता की ब्लॉग करणं शक्यच नव्हतं. कधी घरी येईन असं झालं होतं दोघांना पण. तर मित्रांनो, फायनली आम्ही घरी आलोय आणि तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी dnyaneshwar Jadhav Vlog चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.